शहाजीबापूंनी दीपकआबांना डिवचलं, मला मैदान सोडायची सवय नाही, निवडणूक ताकदीने लढणार. मैदान लढणारी माणसं मैदानात येणारच आहेत, निवडणुका होणारच आहेत. जनता जो कौल देईल तो प्रत्येकाला स्वीकारावा लागणार आहे. मी सदैव मैदानात असतो, मैदान सोडायची मला सवय नाही. आगामी विधानसभेची निवडणूक मी सांगोला मतदारसंघातून ताकदीने लढवणार आहे, असं आव्हान आमदार शहाजीबापू पाटील यांनी महायुतीमधील सहकारी दीपकआबा साळुंखे पाटील यांना दिले. दीपकआबा साळुंखे पाटील यांनी मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे आता दीपकआबा यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी चालवली आहे. अंतर्गत सर्वे, त्यांचे निष्कर्ष आणि त्यावर दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गटाकडून जोरदारपणे काम केले जात आहे. त्यामुळं सांगोल्याच्या लढतीकडे सोलापूर जिल्ह्याबरोबरच महायुतीच्या नेत्यांचंही लक्ष असणार आहे. प्रशांत परिचारक यांना विधानसभा निवडणुकीसंदर्भात सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही, मात्र त्यांना योग्य ती चांगली संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे, असंही शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्रीपदाची स्वप्ने पाहणारे दहा ते बारा नेते आहेत. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या दाव्यावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं काय निर्णय घेतात हे पाहावे लागणार आहे. मुळात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांची महाविकास आघाडी ही तत्वहीन आघाडी आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा पाया बाजूला सारून उद्ध्वस्त करून उद्धव ठाकरे यांनी वेगळ्या विचाराच्या आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय शिवसैनिकांसाठी निश्चितच दुःखकारक आहे. उद्धव ठाकरे यांच्याविषयी सर्वांनाच आदर, प्रेम असेल, पण शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडणार नाहीत, असा दावाही शहाजीबापू पाटील यांनी केलाय. भाजपपेक्षा शिंदे सेनेच्या जागा अधिक आहेत असे काही सर्वेतून दिसून येत आहे. मात्र त्याबाबत मला काही बोलायचं नाही. मात्र तळागाळात जाऊन काम करणारे प्रामाणिक नेतृत्व हे एकनाथ शिंदे यांचे आहेत. त्यांना अनुभवी देवेंद्र फडणवीस आणि कार्यक्षम अजित पवार यांची साथ आहे. त्यामुळं आगामी सरकार हे महायुतीचेच असेल यात कुठलीही शंका वाटत नाही, असंही शहाजीबापू पाटील यांनी ठासून सांगितलंय.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.